कामगार बांधवांच्या विविध समस्या आणि प्रश्नांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार विभाग प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अजितदादांनी संबंधित प्रश्न व्यवस्थित समजून घेतले आणि तात्काळ त्या संदर्भात कामगार आयुक्त यांच्यासोबत मीटिंग घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सांगली जिल्हा ओबीसी कार्याध्यक्ष मनोज उर्फ फखरुद्दीन नांद्रेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज 15 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष सन्मान्य इद्रिसभाई नायकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबई येथे पार्टी ऑफिसला मान्य नामदार आदरणीय अजितदादा पवार यांना भेटून कामगारांच्या प्रश्नाबाबतीत निवेदन दिले व सन्माननीय दादांनी तात्काळ आयुक्ताशी मीटिंग लावून प्रश्न मार्गी काढणार आहेत म्हणून सांगितलं. आता नाही तर दुसरा बोलतो आणि.